नमस्कार, मी अश्विनी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिका व्रताची कथा मी तुम्हाला सांगणार आहे. ही कथा ऐकल्याशिवाय किंवा वाचल्याशिवाय हरतालिका व्रत पूर्ण होत नाही. सोबतच त्या व्रताचं फळ सुद्धा आपल्याला मिळत नाही. तर जर तुमच्याकडे कथेचं पुस्तक असेल तर त्यामध्ये ही कथा नक्कीच असेल, तर तुम्ही ती वाचू शकता किंवा मग जर तुम्हाला वाचणं शक्य नसेल तर तुम्ही ही कथा नक्की ऐका. तर चला कथेला सुरुवात करूया. एके दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. माता पार्वतीनं भगवान शंकरांना विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत असं कोणतं आहे? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा. मी कोणत्या पुण्याईनं आपले पदरी पडले आहे हेही मला सांगा. तेव्हा भगवान शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्व व्रतात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. तर ते व्रत ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू केलंस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. राजा हिमालयानं त्यांची पूजा केली आणि येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद मुनी म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूंना द्यावी. तो तिचा योग्य नवरा असेल. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवलं आहे, म्हणून इथं मी आलो आहे. राजा हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद मुनी तेथून विष्णूकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करायचा नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या वडिलांना मला विष्णूंना देण्याचं कबूल केलं आहे. ह्याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेमध्ये जाऊन तू उपवास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापन केलंस. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुक्ल तृतीयेचा दिवस होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथे आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागिसण्यास सांगितलं. तर तू म्हणाली, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली आणि मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रत पूजा विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारण केलंस. इतक्यात तुझे वडील तिथे आले. त्यांनी तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं.
मग तू सर्व हकीकत सांगितली. पुढं त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घरी घेऊन गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरितालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी असा आहे, ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं. केळीचे खांब लावून ते स्थळ शोभित करावं. पुढं रांगोळी काढून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षोडशोपचारांनी त्यांची पूजा करावी. मनोभावी त्यांची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी ऐकावी आणि रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. साता जन्माचं पातक नाहीसं होतं. राज्य मिळतं. स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसरे दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठ उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांच्या द्वारी गाईचे गोठी पिंपळाचे पारी सफळ संपूर्ण.